नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, share market marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलवर TradingView कसं वापरायचं याची पण प्लेलिस्ट तयार केलेली आहे. TradingView आपल्याला सोयीचं कसं होईल याच्यासाठी मी वेगवेगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहे. TradingViewची basic ओळख करून दिलेली आहे. TradingViewबद्दल आपण आतापर्यंत काही काही व्हिडिओ बनवले, त्याच्यामध्ये chart tool bar, त्याच्यानंतर drawing tool bar, त्याच्यानंतर ह्या इथं प्लेलिस्ट, ऑब्जेक्ट, विंडो, तर ह्याच्याबद्दल आणि त्याच्यानंतर टेम्पलेट्स, इंडिकेटर्स याच्याबद्दल आपण माहिती जी आहे ती घेतलेली आहे आतापर्यंत. आजचा विषय एकदम सोपा आहे, परंतु तुम्हाला trading मध्ये खूप फायदेशीर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की TradingViewचे favourites म्हणजे काय आणि त्याचा आपल्या trading साठी कसा चांगला फायदा होतो. हे TradingViewचं सॉफ्टवेअर आपण ओपन केलेलं आहे. तुम्ही TradingViewच्या वेबसाईटवर पण ओपन करू शकता. तर हा जो drawing tool bar आहे, तर हा drawing tool bar आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता मला रेग्युलरली या ड्रॉइंग टूल बारमधल्या ट्रेंड लाईन लागतात. मग मी काय करतो, ट्रेंड लाईन जे येते हे बघा, अशा पद्धतीने मी ट्रेंड लाईन जे आहे ते आखतो. एक उदाहरण दाखवतोय फक्त, ही अशा ट्रेंड लाईन दाखवतो. त्याच्यानंतर मला कधी कधी रेक्टँगल टूल लागतं. आता रेक्टँगल टूल कुठं आहे ते मला शोधावं लागेल. हे बघा, ह्या ठिकाणी रेक्टँगल शेप आहे. आता मला सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ करायचा असेल तर हा सपोर्ट आणि हा सपोर्ट, ठीक आहे. रेजिस्टन्स ड्रॉ करायचा असेल तर मला परत परत ते सिलेक्ट करावं लागतं. परत ह्या ठिकाणी असा रेजिस्टन्स मी ड्रॉ केला आहे. हे तुम्हाला कस्टमाइज करता येतं. मला जर समजा रेग्युलरली फिबोनाचीचं टूल वापरायचं असेल तर मग मी ते असं वापरतो ह्या ठिकाणी. आता प्रत्येक वेळेस मला ह्या ड्रॉइंग टूल बारवर जायची गरज पडते. हे डिलीट करूयात आपण. आणि त्याच्यानंतर समजा मला रिस्क रिवॉर्ड रेशोसाठी लाँग पोझिशन मी घेतलेली असेल तर हे बघा, ह्या ठिकाणी मी समजा लाँग पोझिशन घेतली आहे, ह्या ठिकाणी लाँग पोझिशन घेतलेली आहे, तर माझी रिस्क किती आणि रिवॉर्ड किती हे जर कधी मला बघायचं असेल तर मी हे टूल वापरणार. हे काय टूल आहे तुम्हाला इथं दिसेल, लाँग पोझिशन हे टूल आहे. आणि जर कधी सेलची पोझिशन घ्यायची असेल तर मला हे शॉर्ट पोझिशनचं टूल घ्यावं लागेल. या इथं माझी एवढं प्रॉफिट आणि एवढं रिस्क रिवॉर्ड शोधण्यासाठी मला हे वापरायचं आहे. परंतु आता प्रत्येक वेळेस हे मला इथं जावं लागतं, ही विंडो ओपन होते, हिच्यातून मला हे घ्यावं लागतं आणि मग हे असं सिलेक्ट करावं लागतं, ठीक आहे. परंतु ट्रेंड लाईनचं पण तसंच आहे. ट्रेंड लाईन मला प्रत्येक वेळेस ह्या इथं जावं लागतं आहे. जर समजा एखादं दुसरं मी वापरलं, पॅरलल चॅनल जर कधी वापरलं तर ते पॅरलल चॅनल मी असं वापरलं समजा इकडे. आता ते ट्रेंड लाईन जी ती खाली गेली याच्यामध्ये. आता ट्रेंड लाईनसाठी परत मला हे ओपन करावं लागतं. आता परत मला एक जर कधी पॅरलल चॅनल ओपन करायचं असेल तर परत मला हे ओपन करावं लागतं, हे असं घ्यावं लागतं आणि हे असं पॅरलल चॅनल मला टाकावं लागतं. असेच रँडम टाकून दाखवलेले आहेत मी. पण आता जर समजा आपल्याला हे जे वारंवार लागणारे जे ड्रॉइंग टूल्स आहेत ते जर कधी आपल्याला फेवरेट करून ठेवता आले तर खूप आपल्याला सोयीचं होतं. बघा, आता मी हे फेवरेटचं बटन आहे इथं, इथून आपण हाईड करू शकतो आणि शो करू शकतो. क्लिक केलं, शो झालं. आता आपल्याला हे दिसतंय फेवरेट टूल बार.
आता याच्यामध्ये हे मला वारंवार लागणारे जे ते टूल्स आहेत ते मी ठेवलेले तिथं. याच्यातले काही खूप रेग्युलरली वापरतो असं काही नाही आहे, परंतु जे व्हिडिओ शूट करण्याच्या दृष्टिकोनातून पण काही काही लागतात. हे बघा, हा पाथ आहे. जर समजा तुम्हाला तुमच्या मित्राला एखादं माहिती पाठवायची असेल की हा स्टॉक आता इथून कुठे जाईल, तर हे तुम्ही वापरू शकता. इथून समजा त्याला इथून इकडे वरती जायचं असेल तर ते असं ते दाखवू शकतो. तर ते पाथ टूल आहे, हे पण मला रेग्युलरली लागतं. त्याच्यानंतर प्राईसची रेंज किती आहे हे जर कधी मला बघायचं असेल, आता इथून ते इथपर्यंत ही प्राईसची रेंज किती हे पण मला रेग्युलरली लागतं. 78% 56 रुपये एवढी याची प्राईसची रेंज आहे. आता प्राईसची रेंज मला ह्या इथं दिसते. आता डेटची रेंज मला पाहिजे असेल तर मला ह्या इथं हे इथं क्लिक करून इथे जावं लागेल आणि अशी डेटची रेंज जी ती घ्यावी लागेल. तर हे असं वारंवार ह्या ड्रॉइंग टूल बारवर जायची गरज पडायला नको, ह्याच्यासाठी tradingviewने एक सिम्पल आपल्याला ऑप्शन दिलेला आहे. तो म्हणजे काय, तर हे प्रत्येक जे टूल आहे, आता समजा हे फिबोनाची चॅनल हे मी वापरत नाही, परंतु तुम्हाला दाखवतो. ह्या सर्कलनंतर ते आता ॲड होईल फिबोनाची चॅनल, हे बघा या ठिकाणी ॲड झालं. त्याच्यानंतर मला हे फिबोनाची स्पायरल हे ॲड करायचं असेल समजा, तर ते ह्या इथे ॲड झालं. आणि आता हे जे आहे हा जो बार आहे फेवरेट बार, हा तुम्ही कुठेही तुमच्या सोयीनुसार ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जिथं आवडेल तिथं तो ठेवू शकता. मी आता इथं ठेवतो जनरली, तर मी ट्रेंड लाईन इथूनच घेतो, पटकन अशी ट्रेंड लाईन टाकतो. मला लगेच सपोर्ट टाकायचा आहे, मी लगेच सपोर्ट इथून असं टाकतो. मला जर कधी हॉरिझॉन्टल एक त्या दिवसाचा हाय बघायचा असेल, मी हॉरिझॉन्टल लाईन टाकतो लगेच. प्राईस रेंज पाहिजे असेल इथून ते किती गेलेलं आहे तर ते मी पटकन असं बघतो. एखाद्या ठिकाणी काही पॉईंट असेल, एखादी कॅन्डलस्टिक दाखवायची असेल तर हे सर्कल टूल, इलिप्टिकल टूल जे आहे ते वापरतो. हे बघा, ह्याच्याने ही एक कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो दिसतोय. तर हे फेवरेट करू शकतो. याने आपलं trading जे आहे ते एकदम सोपं होतं. याच्यामध्ये तुम्हाला एवढे सगळे नको असतील तर ते काय करायचं आपण बघूयात. हे जे आपण आता केलं होतं हे मी वापरत नाही, मग हे रिमूव्ह करून टाकलं गेलं तिथलं, हे स्पायरल फिबोनाची रिमूव्ह केलं. अशा पद्धतीने ते आपण रिमूव्ह करू शकतो, ॲड करू शकतो. तुम्हाला हा जो आहे तो इथं वरती नेता येऊ शकतो, इकडे वरती नेता येऊ शकतो, खाली इथं चार्टच्या खाली पण बेसला तुम्ही ठेवू शकता त्याला. तुम्हाला तो नको असेल, वापरायचा नसेल, नुसता चार्टचाच अभ्यास करायचा असेल तर तुम्ही त्याला हाईड पण करू ठेवू शकता. तर असं हे फेवरेट टूलबार आहे, आपला खूप फायदेशीर असतो. ज्यावेळेला तुम्हाला कधी कधी trading करताना घाई असते, एक उदाहरण सांगतो मी फक्त. जर समजा तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो चेक करायचा आहे पटकन, तर तुम्ही काय करणार, हे बघा आता हे इथं प्राईस रेंज आहे, इथं लॉंग पोझिशन आहे, इथं मला इथून लगेच बाय ट्रेड घ्यायचा आहे समजा, तर तो मी इथं टाकणार. ठीक आहे, याची रिस्क एवढी आहे आणि याचा इतका रिवॉर्ड मला मिळणार आहे, तर मला प्रॉफिटेबल ट्रेड आहे. तर असं तुम्हाला ॲनालिसिस करायचं असेल तर पटकन तुम्हाला अवेलेबल पाहिजे. आता मला शॉर्ट पोझिशन घ्यायची पटकन इंट्राडेमध्ये, तर हे शॉर्टचं घेणार मी, या इथून इकडे करणार, हे किती येते रिस्क रिवॉर्ड, माझं फेवरेबल आहे का रिस्क रिवॉर्ड ते बघणार मी. एक टूलचं झालं. असं तुम्ही सगळ्याचं करू शकता. पटापट तुम्ही करायचं असेल, पटापट ट्रेंड लाईन टाकायची असतील तर तुम्हाला हा फेवरेट टूल बार जो आहे तो एकदम सोपा पडतो. तुम्ही त्याच्यावर पटापट आपल्या ड्रॉइंग्स जे ते तयार करू शकता. असं हे tradingviewचं फेवरेट फीचर आहे, खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही जुने ट्रेडर असाल तर तुम्हाला हे टूल माहिती नसेल तर तुम्ही त्याचा वापर करून बघा, तुम्हाला खूप सोपं होईल. हेच फीचर जे आहे ते धन tradingviewच्या चार्टमध्ये पण आहे, मला असं वाटतं झेरोधामध्ये पण आहे. प्रत्येक चार्टिंग सॉफ्टवेअरवर हे ड्रॉइंग टूल बार असतो आणि त्याला फेवरेट करण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी हे स्टार जे ते आपण करू शकतो. आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला हे इथं याचे शॉर्टकटसुद्धा दिलेले आहेत. तुम्हाला जर फक्त ट्रेंड लाईनवरच काम करायचं आहे तर अल्टर टी जर कधी टाकलं तर तुमचं ते सिलेक्ट होतं. मी आता ते कुठंच क्लिक केलं नाही तरी पण मी ट्रेंड लाईन पकडली. हे बघा इथून आता ते झालं, सिलेक्शन गेलं. आता परत मी अल्टर टी ट्रेंड लाईन कुठेच सिलेक्ट केलं नाही तरी पण मी ट्रेंड लाईन टाकली. असं हे सुद्धा तुम्ही चार्ट जर तुम्हाला पटकन रिसेट करायचं असेल तर अल्टर आर जो येतो करता येतो तुम्हाला. असे शॉर्टकटसुद्धा आहे, तुम्हाला शॉर्टकटवर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण शॉर्टकटवरचा व्हिडिओसुद्धा तयार करू तुमच्यासाठी. पटकन रिमूव्ह करायचा असेल तर आपण रिमूव्ह करू शकतो. तर आपलं trading जे ते सोपं सुटसुटीत होण्यासाठी जे आहे ते हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत tradingviewच्या, तर त्या खूप फायदेशीर असतात. तर त्या तुम्ही वापरायला सुरुवात करा. सुरुवातीला सगळं कठीणच वाटतं, परंतु एकदा वापरायला सुरुवात केली की मग त्याची गंमत कळते आणि आपल्याला सोपं होऊन जातं सगळं. तर तुम्ही पण वापरून बघा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.